नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला कापूस पिकाच्या दुसऱ्या फवारणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर आपल्याला कापूस पिकाला दुसरी फवारणी करत असताना या ठिकाणी कीटकनाशकामध्ये आपल्याला उलाला घ्यायचा आहे 8 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे. त्याचसोबत आपल्याला एक टॉनिक घ्यायचा आहे. टॉनिकमध्ये तुम्ही टाटा बहार किंवा ॲम्बिशन या टॉनिकचा वापर करू शकतात. त्याचसोबत तुम्ही बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी करायचा आहे. बुरशीनाशकामध्ये आपल्याला साप किंवा M45 किंवा बाविस्टीन या बुरशीनाशकाचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.